काँग्रेस सोबत तुम्ही जाऊ नका, मी त्यांच्याकडे जाऊन इकडे आलेलो, तुम्ही तिकडे कशाला जाताय? आणि उद्धवजी तिकडे गेले आणि जे घडायचं घडायला नको होतं ते घडलं. त्यांच्यासाठी घडायला नको होतं ते घडलं, पण आमच्यासाठी घडायला पाहिजे तेच घडलं. सगळे पन्नास आमदार घेऊन एकनाथ शिंदेजी आले. त्यांना वाटलं होतं की एकनाथ शिंदे एवढं धाडस करणार नाही, पण एकनाथ शिंदे हा तसा मजबूत माणूस, रिक्षा चालवल्यामुळं त्यांची मनगट अत्यंत मजबूत होती. आणि रिक्षा म्हणजे महाबळेश्वरच्या बाजूला त्यांचं गाव आहे सातारा जिल्ह्यामध्ये, आणि गावाची हवा खाण्यासाठी ते जातात. ते गेले की पत्रकार लिहितात की एकनाथ शिंदे तिकडे गेले, अरे महाबळेश्वरची हवा चांगली आहे म्हणून तिकडे जातात आणि हवा खाऊन पुन्हा इकडे येतात. त्यामुळं एकनाथ शिंदेजी अत्यंत मजबूत माणूस आहे. देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध अत्यंत चांगले आहेत. आणि एकनाथ शिंदेजी आमच्याकडे आलं आणि सरकार आमचं आलं. देवेंद्र फडणवीस साहेब हे डेप्युटी सीएम राहिले. आणि आजी दादांनी विचार केला की आता पवार साहेबांसोबत राहून तो उपयोग नाही. मी दादांना म्हणालो की मी पवार साहेबांना सोडून इकडे आलो, तुम्ही तिकडे काय करताय? आणि आजी दादा सुद्धा आमच्या महायुतीसोबत आले. दादा पवार साहेबांना म्हणत होते की तुम्हाला जर शिवसेना चालते तर बीजेपी का चालत नाही? नरेंद्र मोदीजींनी एकदा बारामतीला जाऊन शरद पवार साहेबांनी स्तुती केलेली होती की तुमचं नेतृत्व फार मोठं आहे, तुमच्याकडून मी बरंच शिकलेलो आहे. आणि पवार साहेब म्हणाले मी तर जाणार नाही. अजितदादा म्हणाले तुम्ही येत नाही तर राहू दे, मी चाललो. आणि दादा बेचाळीस चौवेचाळीस आमदारांना घेऊन इकडे आले. आता कालच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे की जवळजवळ दोनशे सदतीस जागा आमच्या निवडून आल्या. आणि हे म्हणतात की मताची चोरी झाली, मताची चोरी झाली, पैसे देतो आम्ही. कुठले पैसे देणार? आम्ही भिकार चोट लोक आहोत, आमच्याकडे कुठले पैसे? म्हणजे आम्ही कुणाला पैसे मागायचे नाही आणि आम्हाला कोणी देत नाही, कुठले पैसे आमच्याकडे? हे म्हणतात की पैसे वाटले, पैसे वाटले. म्हणजे ते म्हणतात की पैसे वाटले. अरे तुमच्यावर आहेत खटले आणि तू म्हणताय आम्हाला पैसे वाटले.
तर पैसे वाटण्याचा विषय नाही, आम्ही लोकांच्या समोर कार्यक्रम ठेवतो. लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये महिन्याला आम्ही देण्याचा निर्णय घेतला आणि सगळ्या भगिनींनी मोठ्या प्रमाणात आम्हाला साथ दिली. बाकीच्या लोकांना ज्यांना पगार लाख दोन लाख रुपये, त्यांना दीड हजार रुपयाचं महत्व नाही. गोरगरीब महिलांसाठी दीड हजार रुपये महिन्याला फार महत्वाचे होते आहे. आणि सगळ्या महाराष्ट्राने आम्हाला मतदान केलं. आणि आमच्या अपेक्षा, आम्हाला वाटत होतं दोनशे पर्यंत आमच्या जागा येतील, पण आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त जागा आल्या, दोनशे सदतीस जागा निवडून आल्या. लोकसभेला तुमच्या जागा जास्त आल्या, त्यावेळेला आम्ही असं म्हणालो नाही की मतं तुम्ही चोरली. पण मी तुम्हाला सांगतो, हेच लोक पूर्वी बोगस मतदान करत होते. तर आम्हाला बोगस मतदान करण्याची गरज नाही. लोक येतात आणि कमळ बघून धडाधड धडाधड बटन दाबतात. आम्ही काय करायचं? आम्ही ते जातो बटन दाबायला, आमचं एक बटन दाबून आम्ही येतो. आम्ही काय चार चार बटन दाबत नाही, आम्ही एकच बटन दाबतो. आणि मग आम्ही जे बटन दाबतो ते सगळे बटन दाबतात, आम्ही काय करायचं? तर ठीक आहे. तर आता इथं पनवेलची जी महानगरपालिका आहे, या पनवेलच्या महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट झालेलं आहे. प्रशांत ठाकूर हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आमदार आहेत आणि त्यांना रामसे ठाकूर यांचा पूर्ण पाठिंबा आहे. आमचा रिपब्लिकन पक्ष प्रशांतच्या पाठीमागे आहे. आम्हाला आपण जागा दिली, एक काश्यांना पण एक जागा दिलीत आपण, आम्हाला एक दिली, राष्ट्रवादीला दोन दिल्यात, शिवसेनेला किती जागा आहे? हा, चार. शिवसेनेला चार आहे. आम्हाला अजून एक दोन मिळायला पाहिजे होतं. ठीक आहे, तर एक जरी मिळाली तरी काही हरकत नाही आहे. प्रभाकर आमचा इथला अध्यक्ष आहे. पूर्वी आमच्याकडेच होता, त्याला तिकीट मिळालं म्हणजे शेका पक्षात गेला होता आणि शेका पक्षानंतर नंतर आमच्याकडे आला आणि आता तू आमच्याकडे आला म्हणून तुला तिकीट मिळालं, तिकडे असता तरी मिळालं नसतं. तिकडे एवढी लोकांची गर्दी होती. तर ठीक आहे, तो, तो काय विषय नाही आहे. पण शेतकरी कामगार पक्ष आमचा जुना मित्र पक्ष आहे. रामसे ठाकूर ज्या वेळेला शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं ज्या वेळेला आपण खासदार झाला होता, त्यावेळेला आमचे रिपब्लिकन पक्षाचे चार खासदार निवडून आले होते. काँग्रेस अलायन्समध्ये तेहतीस तेहतीस लोक काँग्रेसचे निवडून आले होते, चार लोक आरपीआयचे, एक शेका पक्षाचा रामसे ठाकूर होते, असे अडतीस लोक आमचे निवडून आले होते. सहा लोक होते शिवसेनेचे, चार लोक होते बीजेपीचे.
पण आज नरेंद्र मोदींनी सगळ्या देशाचं चित्र बदललेलं आहे. विकास, विकास आणि विकास. अंधाराच्या ठिकाणी प्रकाश, प्रकाश आणि प्रकाश. अत्यंत चांगल्या पद्धतीचं डेव्हलपमेंट या ठिकाणी होत आहे. आणि कामोठ्यामध्ये मुंबईचे लोक भरपूर आलेले आहेत. माझ्या पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये काम करणारे अनेक लोक इथं आलेले आहेत. सगळ्या लोकांना माझं निवेदन आहे की हे अकरा जे लोक आहेत, काय नावं सगळ्यांची नावं वाचाल ना? हा, कुठे गेला प्रशांत? नाही नाही, नावं वाचण्याची गरज नाही ना, वाचू. हा बरं ठीक आहे.
बोल ना,
आता हे जे प्रभाग क्रमांक आहेत, मला पुढे दोन सभा आहेत, मला जायचं आहे.
बोल ना. काय झालं बोल.
त्यामुळं प्रभाग क्रमांक अकरामध्ये
काय काय काय
नीलम मोहिते, प्रदीप भगत, हॅप्पी सिंग. कुठं आहेत हॅप्पी सिंग? हे तर आहेत हॅप्पी सिंग. नंतर विद्या तामखडे, कुसुम म्हात्रे, दिलीप पाटील. आणि हा प्रभाग आहे नंबर बारा. या प्रभागाचं नाव आहे नंबर बारा. वाजून टाका सगळ्यांचे बारा. प्रभाग क्रमांक तेरा आहे, त्याच्यामध्ये हेमलता गोवारी आहे का? म्हणजे हिचं नाव आहे हेमलता गोवारी, म्हणूनच माझी आलेली आहे कामोठ्यामध्ये सवारी. शिला भगत, विकास घरत. म्हणजे सगळे पटापट येतात, म्हणजे तुम्हाला लवकर निवडून यायचं. नाव घेतल्याबरोबर सगळे तिथे जरा. आणि रवींद्र जोशी, म्हणजे जे आहेत पनवेल वासी, त्यांचं नाव आहे रवींद्र जोशी. तर या सगळ्या उमेदवारांना आपण निवडून द्यायचं आहे. सगळे उमेदवार सर्व जाती पंथाचे सगळे उमेदवार आहेत. आणि महिलांचं आता राज्य आहे, अर्ध्याला अर्ध्या महिला आहेत. नरेंद्र मोदी साहेबांनी निर्णय घेतलेला आहे की आता लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण. पुढच्या वेळेला मी संसदेमध्ये गेलो की सगळ्या इकडून महिला तिकडून महिला, सगळ्या महिला त्या ठिकाणी दिसतील. आणि हा एक निर्णय चांगला झालेला आहे. त्यामुळे सगळ्या उमेदवारांना, अकरा उमेदवारांना आपण चांगल्या मताने निवडून द्या असं निवेदन करतो. आणि माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे, रिपब्लिकन पक्ष महायुतीच्या बाजून आहे.
माहिती गाडी ठेवला, गाडी नाही आणली.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे माझा पक्ष आहे, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ये ना, आपण बोलू, काय नाही
जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय पनवेल.
धन्यवाद रामदासजी आठवले साहेब, मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतोय. आठवले साहेब, आपणास विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या या प्रभागातील अकरा बारा तेरातील प्रभागातील उमेदवारांना या ठिकाणी आपण खरं तर आपण शुभेच्छा या ठिकाणी द्यायचे. मी सन्माननीय लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, उपस्थित सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब, सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, सन्माननीय जय म्हात्रे साहेब, सन्माननीय वाय टी देशमुख साहेब या उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते आपल्या प्रभाग अकरा बारा तेरातील अकरा उमेदवारांचे या ठिकाणी अभिनंदन करीत आहे. त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देताना जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी आपल्या प्रभागातील अकरा उमेदवारांना या ठिकाणी आपण जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देऊया. बोला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय महायुतीचा, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज.